बालविवाह रोखण्यासाठी झाप ग्रामपंचायत कडून जनजागृती. जव्हारप्रतिनिधी - सोमनाथ टोकरे. महिला व बालविकास विभागाच्या बालविवाह मुक्त भारत या मोहिमेचे औचित्य साधून बुधवारी बालविवाह रोखण्यासाठी झाप ग्रामपंचायत कडून ग्रामस्थांना तसेच ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील जनतेला झाप ग्रामपंचायत कार्यालय येथे जनजागृती करण्यात आले. झाप ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सरपंच एकनाथ दरोडा तसेच ग्रामसेवक अमोल भोये यांनी ग्रामसभेमध्ये जनतेला बालविवाह प्रतिबंधक कायदा हा महत्त्वाचा आणि मुलींना संरक्षण देणारा कायदा आहे. सोप्या भाषेत सांगायला गेले तर कायद्याप्रमाणे 18 वर्षांहून लहान मुलगी व 21 वर्षांहून कमी वयाचा मुलगा कायदेशीर विवाहासाठी योग्य नाही. तसेच कुणीही कमी वयात लग्न करू नका व याची माहिती ही तुमच्या घरात गावात प्रत्येक जणापर्यंत पोहोचवा असे यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात आले की गावात कोणाच्याही मुलीचा 18 वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच विवाह लावला जात असल्यास त्याची माहिती गावक्यासह ग्रामसेवक, पोलीस पाटील, सरपंच, सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्या निदर्शनास आणून द्यावे. त्यानंतर ग्रामसेवक अमोल भोये यांनी कमी वयात लग्न केल्यास शारीरिक व मानसिक अडचणी निर्माण होतात असे सांगितले. यानंतर एकनाथ दरोडा सरपंच व ग्रामसेवक अमोल भोये यांच्या साथीने शाळेतील शिक्षक व नागरिकांनी बालविवाह प्रतिबंधासाठी प्रतिज्ञा घेतली. यावेळी झाप ग्रामपंचायतचे सरपंच एकनाथ दरोडा, ग्रामसेवक अमोल भोये, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य महिंद्रा गवारी, युवराज गवारी, महिला मंडळ शाळेचे शिक्षक उपस्थित होते.